Finally recipe झालेली आहे चिंबोरींची आणि माकुलची. हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आहे मंगळवार आणि आज आपल्याला ऑर्डर आली वाशीवरना. तर स्क्यूट आहे ना माकुलची
स्क्वीड मसाला आणि पापलेट फ्राय.
आणि पापलेट फ्राय. तर आपल्याला एकच आज ऑर्डर आहे. जसं कसं तुम्हाला माहीत असेल, आम्ही ना फक्त बुधवारी ऑर्डर घेतो, शुक्रवारी घेतोय, शनिवारी आणि रविवारी, आणि बाकीचे दिवस ऑर्डर नाही घेत.
रविवारी हो.
तर एक ताईचा अर्जंट फोन आला, म्हणजे आम्हाला हवं आहे म्हणून.
नाही.
तर आम्ही काय विचार केला, घरात बसण्यापेक्षा ऑर्डर्स देऊया ना.
हां, घेऊया, बरोबर.
तर आता स्नेहा मस्तपैकी रेसिपी बनवणार आणि त्याच रेसिपी मी घेऊन जाणार वाशीला डिलिव्हर करायला. आणि डिलिव्हर करून झाल्यावरती आमचं काम संपलं नाही, आम्हाला खूप कामं आहेत, म्हणजे मसाला पॅकिंग करायचं आहे ना.
हो, एवढे कॉल येतात की कुरिअर केलाय का नाही, मसाला कव्हर केलाय का नाही. तर सगळ्यांचेच जो ऑलरेडी केलेले आधी ते झालेले आहेत कव्हर, आणि आज जे आधी आम्ही घेतलेले प्री बुकिंग करून त्यांचे पण करायचे आज.
हां, तर सर्वात हां तर आता आम्ही काय करणार, सर्वात पहिले रेसिपी बनवणार.
तर खूप सारा मसाला आहे ना.
रेसिपी डिलिव्हर झाली म्हणजे ताईला देऊन आलो वाशीला का मग लगेच मसाला पॅकिंग करायला बसायचा. तर चला कंटिन्यू.
हम्म.
बघा स्नेहा आता पॉपलेट आणि माकुल मस्तपैकी मॅरिनेशन करून घेते. आणि अजूनपर्यंत आमच्या इथं पाणी नाही आला ना स्नेहा.
हो, मग काय किती प्रॉब्लेम होते. चार चार ते पाच दिवस झाले आज.
हां,
फक्त येते एक बकेट भरते आणि पाणी जाते.
आणि हे बघा सानू पण आली इथे, स्कूलमध्ये चालले, स्कूलचा युनिफॉर्म ना.
हम्म.
मग आता येशील किती वाजता? साडेपाचला संध्याकाळी.
हां.
आता सानू मोठी होत चालली ना.
हा,
आणि मला रात्रीची जायला लागेल सेवन ओ क्लॉक.
सेवन ओ क्लॉक नाही,
कुठे जायचंय?
स्कूल शाळेत.
आपण चौथीला जाशील तेव्हा मॉर्निंगला जायचं सेवन ओ क्लॉक.
तेव्हा मॉर्निंगला जाणार ना?
आता तू जातेस साडेबाराला जातेस आणि येतेस साडेपाचला घरी.
हा,
आणि तू मग जेव्हा चौथीला जाशील ना तेव्हा तू जाशील सकाळी सात वाजता आणि येशील साडेबाराला.
सात वाजता ये लवकर येशील ना सानू मम्माकडे?
लवकर येशील, मज्जा ना मग.
हम्म.
आता मी सानूला सोडून आलो आहे आणि इथे स्नेहा बघा पॉपलेट फ्राय बनवते ताईंसाठी, जी आजची ऑर्डर आहे आपली. आणि इकडे तुम्ही बघताय स्किट माकुल लजीज, इसे कहते हैं खाना. झालं का?
नाही, आता दोन मिनिटात होईल.
दोन मिनिटात होईल. आणि हा मित्रांनो, जर तुम्ही ही व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला सुद्धा आमच्याकडून घरगुती जेवण म्हणजे स्नेहाच्या हाताचं जेवण तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर हा स्क्रीनवरती आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. घरी बसून तुम्ही स्नेहाचं हातचं जेवण ऑर्डर करून मागवू शकता, फक्त जे आम्ही एरिया सांगितलं तिथे ना स्नेहा.
हो.
तर फायनली तुम्ही बघू शकता पापलेट पण म्हणजे रेडी झालेलं आहे.
तर ऑर्डर रेडी झालेली आहे आणि माकुल पण झालेलं आहे मस्तपैकी.
हो.
ओहो हो हो, लजीज. कधी खाली नसणार ना तर नक्की एकदा ट्राय करा, आवडेल तुम्हाला. हे असं काय वेगवेगळं काहीतरी ट्राय करायला पाहिजे ना.
हं.
हे कुठं हॉटेलमध्ये भेटते, कुठेच नाही भेटत. पूर्ण भरून टाक मस्तपैकी, कारण आपली यूट्यूब फॅमिली खुश तर आपण खुश.
हं. राईट. <laughs>
पहिले आपण जे आपल्याला आता ऑर्डर दिली होती ताई, या ताई आहेत. नमस्कार ताई, कशात?
नमस्कार. बरे.
तर ताईने आपल्याकडनं मसाला आणि पॉम्पलेट फ्राय आणि माकुल रिंग रेसिपी सांगितली होती.
हां, हा सानूसाठी आहे.
Okay, thank you, thank you ताई.
आणि तुमचे पैसे पण द्यायचे होतं.
हां हां आणखीन ताई?
सॉरी, ते ऑनलाईन नाही होत होतं.
ओके ओके चालेल. आणखीन ताई, जेव्हा तुम्ही फूड टेस्ट करणार जेवण तेव्हा नक्की आम्हाला एक रिव्ह्यू म्हणजे फीडबॅक द्या कसं झालं.
हं, हं, हं. पक्का, पक्का, पक्का. All the best. Keep doing this good work.
Okay okay, thank you, thank you so much.
Thank you so much दादा. आणि अ, मी फ्रायडेला पण करणार आहे order, पण ते मला सीवूड्समध्ये पाहिजे.
Okay, हो हो चालेल, फक्त लोकेशन द्या तुम्ही, मी येईन तिथे घेऊन.
चालेल ना? तुम्ही देणार ना तिथे लोकेशन? हो, हो, चालेल. Thank you so much दादा.
okay चला, thank you so much. मित्रांनो, मी आता घरी आलोय. घरी म्हणजे एक तास झाला मी आलो आणि मस्तपैकी जेवलो. स्नेहाने आज मसूर बनवलेली ना, अख्खा मसूर बनवली होती, मस्त पोट भरून जेवलो आहे.
अख्खा मसूर.
आणि आता मस्तपैकी हे बघा इथे तुम्ही बघताय मसाला. तर ज्यांनी ज्यांनी आपला मसाला ऑर्डर केला होता त्यांच्या ऑर्डर आम्ही पॅकिंग करणार आहोत मसाल्यांच्या आणि कव्हर करायला जाणार आहोत ना स्नेहा.
हो.
आणि बघा आता जेवण ऑर्डर केला होता ताईने वाशीमधला, वाशीमध्ये गेलो होतो आपण डिलिव्हरी द्यायला. तर ताईंचा हे पण आलाय, फीडबॅक आलाय, तर एकदा तुम्हाला पण ऐकवतोय.
खूपच छान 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 एकदम जेवण आहे. काय सांगू मी. मी परत आता ऑर्डर करणार आहे सीवूड्सला. आणि keep doing this good work. God bless you and your family. आणि सानूला पण खूप सारा प्यार.
Thank you so much.
Thank you, thank you ताई.
खरंच तुमचा हा फीडबॅक ऐकून आम्हाला खूप छान वाटलं. आणखीन दुसरी गोष्ट, ताईने ना सानूसाठी खूप सारा म्हणजे खाऊ पण दिलेला आहे, पण सानू गेली स्कूलमध्ये, तर ती आता स्कूलमधनं आल्यावरती तिला देणार आणि तिचा रिॲक्शन पण बघणार, कारण त्याच्यामध्ये ना थोडासा एक इंटरेस्टिंग हे आहे ना,
खाऊ पाठवलाय. हो. रिएक्शन बघणार. हो. <chuckles> अ, हो. तिने आजपर्यंत कधी खाल्लेलं नाही, तर बघू आता तीच काय बोलणार आहे, तुम्ही म्हणजे तिचं रिएक्शन पहा, बरोबर ना?
कारण ती कशी आहे माहिती आहे का सानू, जेव्हा पण तिला आम्ही कुठे दुकानामध्ये नेतो ना, जे म्हणजे शॉपिंग मॉल वगैरे असंही असतात ना, पुन्हा सुपर मार्केट असतात, तर त्याच्यामध्ये ती जास्त जाते ना, बाहेरच्या कंट्रीमधलं काय तिला मिळू शकते खायला ते बघत असते.
असतं ती बघते. हां. हां.
आणि तसंच काहीतरी ताईने पाठवलेलं आहे, तर ती आल्यावर तिचं रिएक्शन पण बघू.
ताईने दिलेलं आहे, बरोबर. <chuckles> Thank you so much ताई, तुम्ही सानूसाठी एवढं पाठवलंय म्हणजे विचार करून, आणि तिला स्ट्रॉबेरीज खूप जास्त आवडतात.
हां
ताईने स्ट्रॉबेरीज पण पाठवलेले आहेत.
हां. आणि आम्हाला हे खूप छान वाटलं का ताईनं बघा आम्ही ना जेवण दिलं आणि ताईना आवडलं, म्हणजे ताई फीडबॅकसुद्धा दिला आणि ताई परत आपल्या जवळ ऑर्डर करणार आहेत.
करणार आहेत. हो.
खूप छान वाटलं आणि thank you so much ताई.
हां, हां.
आणि तुम्हाला सर्वांना सुद्धा बोलतोय आम्ही, का कारण बघा तुम्ही जेव्हा आमच्याकडनं जेवण ऑर्डर करून मागवताय ना, खरंच आम्हाला एक हेल्प होते.
तर हे बघा, ज्याने ज्याने आपल्याला मसाला ऑर्डर केलेला आहे आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, तर आता मस्तपैकी आम्ही पॅकिंग करतो आणि त्यांना कव्हर करून देतो ना. मग नंतर मुंबईमधले जेवढे पण असतील ना त्यांना दोन दिवसात ते तीन दिवसामध्ये मिळून जाईल आणि मुंबईच्या बाहेर असतील त्यांना चार दिवसात ते पाच दिवसामध्ये मिळून जाईल. तर चला कंटिन्यू राहा. आता मस्तपैकी आम्ही दोघेजण मिळून पॅकिंग करून घेतो मसाल्याची. एवढे आता पॅकेट राहिलेत पॅकिंग करायचे, एवढे केलेले आहेत ना स्नेहा, भरपूर टाइम झाला ना.
ॲड्रेस पण टाक. मग दोन तास गेले.
आणि बघा सानू पण आली आणि सानू एक्सायटेड आहे. सानूला सांगितलं ना आम्ही का तुझ्यासाठी काहीतरी सरप्राईज आहे, देऊ का
हां
हा द्या.
का नको? घे.
चल बघूया काय.
नको नको
<laughs> घे.
घे, नको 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 घे. बघ काय आहे त्याच्यामध्ये,
मग काय
हे काय?
काय
काय आहे?
क्रीम रोल,
कुकीज आहे, कुकीज दिसत नाही तुला?
कुकीज, कुकीज बिस्किट,
कुकीज
हां, हनी अँड ओट्स
हा
आणि स्ट्रॉबेरीज दिले दोन.
स्ट्रॉबेरी,
तुला आवडतात ना?
हा, स्ट्रॉबेरीज माझी फेवरेट आहे.
स्ट्रॉबेरी खूप आवडते, फेवरेट.
आणि हॉटडॉग,
हो बरं, काय तिला बरोबर
हॉटडॉग
हॉटडॉग,
माहिती आहे. हा
सगळं माहिती सानूला.
हॉटडॉग.
आवडला?
हा, आवडलं मला हॉटडॉग आवडते मला.
चिकन चिली सॉसेज, तर हॉटडॉग बोलतात त्याला.
मस्त. हा, हॉटडॉग बोलतात.
वाव, बघ चांगला माहिती आहे खरंच.
हम्म, आम्हाला माहीतच नव्हतं ना आपण जेव्हा आलो तेव्हा.
मला मम्मा आता बनवून देणार.
हो हा हा दे ना, चालेल.
आता आवडला ना मग.
Thank you so much दीदी.
तर चला मित्रांनो आता कंटिन्यू आहे. बघा एवढे आम्ही पार्सल आता पॅक केलेले आहेत, अजून एवढे मसाल्याचे पॅकेट आम्हाला पॅकिंग करायचे आहेत ना Sneha.
या hot dog,
हां
तर अजून किती पंधरा तर आलेले असतील, तर त्या सर्व करून घेतो.
hot dog, hot dog, hot dog, hot dog.
हो तुला बनवून देणार आता मम्मी.
ओ, हे बघा ते स्ट्रॉबेरी.
तर चला कंटिन्यू. स्ट्रॉबेरीज
ये एवढे लाल नाही, किती मस्त आहे. मी बघते ते सगळे पिकलेले असते. आंबट असेल पण राहू दे, मला आंबटवाले स्ट्रॉबेरी खायला आवडत आणि गोड आलं पण.
आवडते. तर आजचा दुसरा दिवस आहे आणि काल कव्हर करता करताना खूप टाइम झाला, म्हणजे रात्रच झाली होती.
हो, आम्ही दुपारी घेतलेला अडीच का तीनला, त्याच्यानंतर साडेआठ वाजले पुन्हा ॲड्रेस टाकता टाकता. मग हे कुरिअर ऑफिसमध्ये घेऊन गेले मग सर्व.
हा. तर सर्व आता ज्याने ज्याने आपल्याला म्हणजे मसाला ऑर्डर केलं होतं तर सर्वांना आता कव्हर केलेले आहेत. मग रात्री लेट झालं तर काय केलं, मग घरी आलो डायरेक्ट जेवलं आणि विचार केला का आता दुसऱ्या दिवशी शूट करू ना.
हां, शूट करूया बरोबर.
तर आजचा दुसरा दिवस आहे, आज बुधवार आहे आणि आता आपल्याला आली आहे ऑर्डर चिंबोरी डिशची, आगरी कोल्यांची शान, चिंबोरींचा कालवण, मस्तपैकी सुक्का आणि माकुल मसाला सुद्धा आहे.
हां, आणि त्याचबरोबर माकूड मसाला तर
आणि ही ऑर्डर कुठून आली माहिती आहे का?
Mumbai बांद्रावरून.
बांद्रावरून बघा ते दादा येणार आहेत आणि नेरुलला ते पिकअप करणार आहेत, बरोबर ना?
म्हणजे किती ना, म्हणजे आपल्या म्हणजे एवढा म्हणजे एक प्रकारे सर्वांना तुम्ही
प्रेम बोलू शकता तुम्ही याला. आपले जे व्हिडिओज बघतात ते व्हिडिओ थ्रूनी जे जेवण बघतात त्यांना कुठे ना कुठे ती इच्छा होते की आम्ही पण खावा, म्हणजे टेस्ट करावा, बरोबर ना?
हा आणि आणि खरं सांगू तुम्हाला मित्रांनो, तुम्ही जेव्हा आमच्याकडनं जेवण ऑर्डर करताय, तुम्ही मसाले ऑर्डर करताय, आणि खरंच ना आम्हाला एक खूप मोठा सपोर्ट मिळतोय तुमच्याकडनं.
त्याच्यासाठीच हे होते. हो.
चला आता कंटिन्यू राहा, आता आपण करूया रेसिपीला सुरुवात. म्हणजे रेसिपीला सुरुवात तर केलेलीच आहे स्नेहाने.
मसाला रेडी करून ठेवलाय कारण त्यांना पाहिजे साडे अकरा पर्यंत, बरोबर ना? तुम्ही घरातून निघणार, हां, पण तुम्ही साडे अकराला घरी निघणार ना, तर मी सगळं रेडी करून.
हा साडे अकरा साडेबारा वाजेपर्यंत. हा आणि तुम्हाला चिंबोऱ्या पण दाखवतो. हे बघा अंड्याने भरलेल्या हा चिंबोऱ्या, हे बघा दिसतात ना स्नेहा तिथं?
हां, दिसतात ना. हो.
हा हे बघा अंड्याने भरलेले चिंबोरे आहेत. तर मस्तपैकी सकाळी लवकर गेलो उठून ना चिंबोऱ्या आणल्या मार्केटमधनं.
आणि आपल्या अंड्याचेच चिंबोरे असतात, असं खाली चिंबोऱ्या नसतात.
हा स्नेहा हे बघा इथे चिंबोरीचा मसाला बनवते मस्तपैकी. किती टाइमात होईल स्नेहा?
पंधरा आता पंधरा मिनिटं लागतात.
पंधरा मिनिट. हे बघा आता भरलेले चिंबोरे टाकते हा स्नेहा. स्नेहा जो चिंबोऱ्याचा मसाला बनवते ना, एवढा अप्रतिम सुगंध निघतोय ना, काय सांगू तुम्हाला.
आणि तो पण माझी सिक्रेट आहे हा, मी हे वाली जी रेसिपी अजून पण कधी शेअर नाही केलेली, बरोबर ना?
आ, हा बरोबर,
कारण थोडंसं तरी काहीतरी सिक्रेट ठेवायला पाहिजे.
हा बरोबर. तर आता चिंबोऱ्या टाकलेल्या आहेत मसाल्यामध्ये आणि मस्तपैकी स्नेहा चिंबोऱ्यांना मसाल्यामध्ये मिक्स करून घेते.
हो.
हा बघा नांग्यांचा, जे चिंबोऱ्यांच्या नांग्या असतात ना त्यांचा ग्राइंडमध्ये मस्तपैकी रस्सा करून घेतलेला आहे.
आणि दोन ते तीन वेळा मी गाळून घेते, कारण कसं तर छोटे छोटे कण असतात ना, मग असं वाटेल की काय आहे, म्हणून बघा मी काढून घेते सर्व.
हा हा तुम्हाला आम्ही याच्या अगोदर कधीच दाखवलं नव्हतं, पण आता तुम्हाला दाखवलंय ना.
हां, खूप लोकांना वाटायचं की मी आपण असं काही करतच नाही ना,
हा, आणि खूप जणांना असं वाटत होतं का आम्ही नांग्या फेकतो, पण नांग्या हा, बरोबर, नांग्या तर दिसतच नाही ना.
फेकतो किंवा डायरेक्ट टाकतो. हां, ते कधी कधी आपण असं टाकतो, पण कधी कधी मन आपल्यावरती डिपेंड कसं बनवायचं आपल्याला.
हा वा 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 वा, काय सुगंध निघालाय रेसिपी मधना, अप्रतिम लजीज. तर आता स्नेहा माकुळच्या रेसिपीला सुरुवात करते. आणि हे बघा मी ना आज मार्केटमधनं शिंगाडे आणलेत. कोणाकोणाला आवडतात नक्की कमेंट करून सांगा. स्नेहाला खूप आवडतात म्हणून दिवाळी फिश मार्केटमधनं घेऊन आलो. छान लागतात.
हेल्दी असतात खूप, हेल्दी असतात, हेल्दी.
हा आपण गावाला गेलतो ना मग तेव्हा किती भारी भारी खायला भेटले ना.
हां, आपण डायरेक्टली तोडून खाल्लं ना तलावातून, मस्त लागतात.
पण ते अलगच आहे, इकडचं अलग आणि तिकडचं अलग असतात ना.
हां, प्रत्येक याचे असतात ना ठिकाण.
आणि हे पण मी विचारलं घेता वेळे, हे शंभर रुपयाचा अर्धा किलो घेतलेत, कुठून आणले म्हणून त्याला सांगितलं, तर मध्य प्रदेश एम पी मधून आणले.
एम पीचेच आहे, मला नाही माहित, मग वेगवेगळे एरिया असतात ना, बरोबर ना?
हा हा फायनली रेसिपी झालेली आहे चिंबोरींची आणि माकुलची. हे बघा फायनली दोन्ही पण डिश रेडी झालेले आहेत. तर चला आता दादाने ऑर्डर केली तर त्यांना देऊन येऊया. तर आता ना आपण नेरूळ स्टेशन जवळ आहोत आणि बघा हे दादा आहेत, राजेश दादा. नमस्कार दादा, कसे आहेत?
हा नमस्कार. हां ठीक आहे.
अ, तर दादाने आपल्याला ऑर्डर दिली होती, तर ऑर्डर तुमची रेडी आहे आणि thank you so much दादा. आणि जेव्हा तुम्ही हा फूड जेव्हा टेस्ट करणार ना तेव्हा एकदा रिव्ह्यू नक्की द्या.
हां चालेल.
आणि कुठून आले ते एकदा सांगा.
कमेंट ग गव्हर्मेंट कॉलनी बांद्रा.
आपल्या बांद्रावरनं आलेत. तर चला पहिले चाय पाणी घेऊ. चला
नाही नाही, आत्ताच कोल्ड्रिंक्स घेतलं मी.
कोल्ड्रिंक्स घेतलं का?
हां, काय हे चिंबोरे तर मी आम्ही बघितलं ना, चिंबोरी मसाला पुन्हा हे माकले ना, तर बोललो माकले आम्ही कधी खाल्ले नाही, पण बोललो पहिल्यांदा आम्ही घेऊन जातो इथे.
मग सावकाश जा. हां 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 खाऊन बघा मस्तपैकी, नक्की तुम्हाला आवडेल.
चालेल चालेल, ओके.
चालेल, चला मग. तर मित्रांनो आता दादा गेले त्यांची ऑर्डर घेऊन आणि आता मी चाललो आहे एफ एम सी मार्केटला, वाशी एफ एम सी मार्केटला. तर आपला ना मसाला आउट ऑफ स्टॉक झालेला आहे, तर मसाला आणण्यासाठी चालू आहे. तर हे बघा मस्तपैकी आता मसाला भरलेला आहे पूर्ण स्टॉकमध्ये. तर मित्रांनो फायनली आता आपण एफ एम सी मार्केटमध्ये येऊन हे बघा रिक्षामध्ये मसाला सर्व भरलेला आहे, आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा आणि थोडासा स्टॉकमध्ये घेतलेला आहे. तर आता आपण घरी जाऊया, घरी गेल्यावरती बोलूया. तर मित्रांनो आता मी घरी आलोय आणि मस्तपैकी जेवलो. स्नेहाने डाल आणि मशरूमची भाजी बनवली होती, पोट भरून जेवलो कारण खूप दिवसानंतर मशरूम भेटला खायला.
हो, मशरूम आला. हो.
आणि बघा आपण एफ एम सी मार्केटमधनं आणलेला मसाला. तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल ना तर स्क्रीनवरती हा आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, घरी बसून तुम्ही आमचा मसाला ऑर्डर करू शकता. आणि हां, टेन्शन घेऊ नका, कारण हे बघा आम्ही सांगतो ना तुम्ही ना ॲडव्हान्समध्ये तुम्ही हे करा, पे करा.
पेमेंट करा, प्री बुकिंग करा, तर तुम्हाला पेमेंट आधी करावं लागते. तर खूप लोक घाबरतात की आम्ही पेमेंट करणार, त्याच्यानंतर मसाला मिळणार का नाही.
हां हां
आणि कधी कधी कसं असते, आम्ही डिलिव्हरी सांगतोय की तीन ते चार दिवसात होईल, कधी पुढे मागे पण होते.
हां हां.
तर थोडी भीती वाटत असेल त्यांना की बाबा इथे तीन दिवसात बोलले, अजून पण मसाला मिळाला नाही, असं पण होते.
आणि आम्ही तुमच्याकडनं पैसे घेतले तर तुमच्यापर्यंत मसाला पोहोचवण्याची जबाबदारी कोणाची, तर आमची. काहीच टेन्शन घेऊ नका.
आमची हो.
तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दाखवलं दोन दिवसात आम्हाला किती ऑर्डर मिळाले. मग नंतर मी गेलो आज एफ एम सी मार्केटला, एफ एम सी मार्केटमधनं मसाला आणला. हाच मसाला आम्ही दोन दिवसात आता तयार करणार आहोत.
हो.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.